तुला माहित नाही, तो walmik karad हा गुंड आहे, त्याची राजकीय नेत्यांसोबत उठबस आहे, तो आणि त्याचे लोक मला मारून टाकतील. मरणाच्या आदल्या दिवशीच मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांनी आपल्या पत्नीसमोर व्यक्त केलेली भीती आणि दुसऱ्याच दिवशी संतोष देशमुखांचा घात झाला. एखाद्या राक्षसालाही लाजवेल इतक्या क्रूर पद्धतीनं संतोष देशमुखांची हत्या झाली. santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनं आजही महाराष्ट्र हादरतोय. खंडणी प्रकरणातूनच santosh deshmukh यांची हत्या झाल्याचं पोलिसांनी दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रात स्पष्ट झाले. या हत्या प्रकरणी walmik karad आणि त्याची टोळी तुरुंगात आहे. आजही या हत्या प्रकरणी पहिली सुनावणी आज पार पडली. याच दरम्यान santosh deshmukh यांची पत्नी ashwini deshmukh यांच्या दोषारोप पत्रातील अनेक खुलासे आता समोर आलेत. त्यामुळं संतोष देशमुखांना नेमकी कशाची भीती होती, ashwini deshmukh यांनी आपल्या जबाबात कोणकोणते खुलासे केलेत आणि या खुलाशामुळं walmik karad आणि टोळीचा पाय आणखीनच खोलात कसा काय गेलाय, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. एक कुटुंब, घरात पंधरा वर्ष सरपंच पद, तरीही अगदी साधं सुधं घर, जे करायचं ते गावाच्या भल्यासाठीच करायचं असं santosh deshmukh यांचं देशमुख कुटुंब. पण खंडणीचा वाद सोडवायला गेले आणि संतोष देशमुखांचा घात झाला. नऊ डिसेंबरला walmik कराडच्या टोळीनं संतोष देशमुखांचं अपहरण केलं आणि अतिशय निर्घृण पद्धतीनं त्यांची हत्या करण्यात आली. संपूर्ण शरीर काळ निळं पडेपर्यंत, अंगातून आलेलं रक्त सुकेपर्यंत देशमुखांना मारहाण करण्यात आली होती. कोणी त्यांच्या अंगावर थया थया नाचत होतं तर कोणी त्यांच्या तोंडावर लघवी करत होतं. अमानुष मारहाणी संतोष देशमुखांनी आपला प्राण सोडला आणि देशमुख कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यानंतर वातावरण तापलं, आरोपींना अटक सुद्धा झाली. पोलिसांनी अनेक जबाब घेत आरोपपत्र दाखल केलं. त्यावेळी santosh deshmukh यांची पत्नी ashwini deshmukh यांनी अनेक खळबळजनक खुलासे करत मृत्यूच्या आदल्या दिवशी santosh deshmukh यांच्यासोबत काय बोलणं झालं ते सांगितलं. ashwini deshmukh यांच्या जबाबानुसार वाल्मिक कराडचा साथीदार विष्णू चाटेचा फोन आल्यानंतर santosh deshmukh यांनी पत्नीला फोनवरील संभाषणाबाबत सांगितलं होतं. त्यामध्ये विष्णू चाटे हा संतोष देशमुखांना म्हणाला होता, तुला आमच्या आणि कंपनीच्या मध्ये पडायची गरज नव्हती, तुला लई जड जाईल, तुला वाल्मिकांना आणि आम्ही जिवंत सोडणार नाही. त्या फोन नंतर संतोष देशमुखांनी मला खूप टेन्शन आल्याचं पत्नीला म्हटलं होतं. त्यावर ashwini deshmukh यांनी संतोष देशमुखांना धीर दिला, तुम्ही कोणाचं वाईट केलं नाहीये, त्यामुळं तुमचं कोणी वाईट करणार नाहीये, उगाच काळजी करू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार द्या, असा सल्ला ashwini deshmukh यांनी संतोष देशमुखांना दिला होता. परंतु विष्णू चाटेचा फोन आल्यानंतर santosh deshmukh प्रचंड घाबरलेले होते. त्यांच्या डोक्यात काळजीचा भुंगा शिरला होता. तुला माहिती नाही, तो walmik karad हा गुंड आहे, त्याची राजकीय नेत्यांसोबत उठबस आहे, तो आणि त्याचे लोक मला मारून टाकतील असं संतोष देशमुखांनी आपल्याला शेवटचं सांगितलं होतं, असं ashwini deshmukh यांनी आपल्या जबाबात सांगितलं. ashwini deshmukh यांच्या जबाबात वाल्मिक कराडचा स्पष्ट उल्लेख आल्यानं कराडच्या अडचणी वाढण्याच्या शक्यता नाकारता येत नाहीयेत.
ashwini deshmukh यांच्यापूर्वी santosh deshmukh यांची कन्या vaibhavi deshmukh यांनी सुद्धा आपल्या जबाबात महत्त्वपूर्ण माहिती दिली होती. वैभवीच्या जबाबानुसार माझे पप्पा मस्साजोग मधून लातूरला आले होते. त्या दिवशी ते अस्वस्थ असल्याचं दिसून आलं. दुसऱ्या दिवशी पण पप्पा मला काळजीत असल्याचं दिसत होतं. मी त्यांना काय झालं म्हणून विचारलं तेव्हा त्यांनी मला जवळ घेऊन म्हणाले की बाळा, चांगला अभ्यास कर. त्यावर मी त्यांना विचारलं काय झालं पप्पा? त्यावर ते काहीही सांगण्यास तयार नव्हते. परंतु मी त्यांना वारंवार विचारलं, मला सांगा पप्पा काय झालं? तेव्हा त्यांनी सहा डिसेंबरला आवादा कंपनीमध्ये वाल्मिकांनाची माणसं खंडणी मागण्यासाठी आणि कंपनी बंद पाडण्यासाठी कंपनीत आले होते. मी त्यांना अडवलं होतं, त्यामुळे त्यांना खूप राग आला. walmik karad हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. त्याची बीड जिल्ह्यात दहशत आहे. त्याला खूप माणसं घाबरतात. तसंच त्याच्या जवळचा माणूस विष्णू चाटे हा मला सारखा फोन करून ठार मारण्याची धमकी देत आहे. त्यामुळं मला टेन्शन आलं आहे. माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि वीराची काळजी घे, असं santosh deshmukh यांनी मुलगी वैभवीला सांगितलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी विष्णू चाटे याचा फोन आला होता. तो फोनवरून म्हणत होता, तू वाल्मिकांना आणि आमच्याशी पंगा घेतलाय, तुला जिवंत सोडणार नाहीये. पप्पांनी त्यावेळी मला असं सांगितलं होतं, तू घाबरू नकोस, मी यातून काहीतरी मार्ग काढतो. विष्णू चाटेचा फोन जवळपास दहा ते बारा मिनिटं सुरू होता. त्यावेळी पप्पा खूप घाबरले होते, असा जबाब त्यांची मुलगी वैभवीनं पोलिसांसमोर नोंदवला. santosh deshmukh यांची पत्नी आणि मुलगी या दोघांच्याही जबाबात वाल्मिक कराडचं नाव आल्यानं कराडचा पाय आणखीनच खोलात गेलाय. आधी santosh deshmukh यांच्या हत्येचे निर्घृण फोटो व्हायरल झाल्यानं महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. आज केस कोर्टामध्ये त्यांच्या हत्या प्रकरणी पहिली सुनावणी पार पडली. सुरक्षेच्या कारणास्तव पहिल्या दिवशीची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करण्यात आली. walmik karad आणि त्याची टोळी ऑनलाईन हजर सुद्धा राहिली होती. सुरुवातीला आरोपींची ओळख परेड झाली. कोर्टानं आरोपींना हात वर करायला सांगितलं होतं. इतर आरोपींनी हात वर केले, पण walmik कराडनं तसं काही केलंच नाहीये. त्यानं कोर्टाला हात जोडले. त्याच्या कृतीमागं नेमकं काय कारण होतं हे समजू शकलेलं नाहीये. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी सव्वीस मार्च रोजी होणार आहे. दुसरीकडे ज्या दिवशी santosh deshmukh यांना मारहाण करण्यात आली त्या दिवशी ज्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करण्यात आले होते त्या मोकारपंथी ग्रुपवरील स्क्रीनशॉट सुद्धा आता समोर आलाय. हे दोन्ही व्हिडिओ ग्रुप कॉल krushna andhleनंच केले होते. ग्रुपवर करण्यात आलेले व्हिडिओ कॉलमध्ये santosh deshmukh काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये जखमी अवस्थेत पडल्याचं दिसत होतं. santosh deshmukh यांना करण्यात आलेल्या मारहाणीमुळे त्यांची काय निळी झालेली पाठ krushna andhle व्हिडिओ कॉल करून इतर सदस्यांना दाखवत होता. हाच तो मस्साजोगचा सरपंच जो त्या दिवशी सुदर्शन भैयाला आणि आपल्या पोरांना आडवा आला होता, असं krushna andhle व्हिडिओ कॉलमध्ये म्हटल्याचं या ग्रुपचा सदस्य असलेल्या एका व्यक्तीनं आपल्या जबाबात सांगितलं. त्यामुळं हे आरोपी किती क्रूर होते हे आता समोर आले. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? santosh deshmukh हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना कोणती शिक्षा व्हावी? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.